सर्वांना shree Swami Samarth. हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, इथे सुद्धा सकाळी सकाळी छान अशी देवपूजा झाली आणि म्हटलं चला तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण एक छान असा संदेश बघणार आहोत, ते म्हणजे देवाला काय आवडतं. प्रत्येकाला असे विविध प्रश्न असतात की आपण एवढी सेवा करतो, आपण प्रत्येक देवांवर प्रेम करतो, पण देवाला काय आवडतं, तर त्याबद्दलच आपण आज बघणार आहोत. तर बघा, देवाला काय आवडतं. शास्त्र, संत आणि अनुभव यांच्यानुसार देवाला कोणाचीही मोठी पूजा, श्रीमंती किंवा दिखावा देवाला अजिबात आवडत नाही. जे आहे ती साधी भोळी आणि यथाशक्ती केलेली भक्ती देवाला खूप जास्त आवडते. देवाला भावना, व्यक्तीचा भाव आणि मनाची शुद्धता ही सर्वात जास्त प्रिय आहे. तुम्ही किती सुंदर गोष्टी करताय किंवा किती सजावट करताय यापेक्षा मनापासून तुम्ही किती पूजा करताय, आराधना करताय हे जास्त देवाला आवडतं. बघा, देवाला आवडणाऱ्या 4 ते 5 गोष्टी आहेत, तेच आपण बघणार आहोत. तर शुद्ध हृदय, मनात कपट, द्वेष, अभिमान नको, निर्मल मन हेच मात्र देवलोक हे देवाला आवडतं. आपलं हृदय केव्हाही शुद्ध असायला हवं. प्रेम, देवाला भक्तांचं प्रेम सर्वात जास्त आवडतं. तू किती वेळा पूजा केली यापेक्षा तू किती प्रेमाने देवाकडे पाहिलं हे खूप जास्त महत्त्वाचं असतं. नामस्मरण, shree Swami Samarth मंत्र, रामकृष्ण हरी, विठ्ठल विठ्ठल, श्रीराम जय राम जय जय राम, श्री शिवाय नमस्तुभ्यम, ओम नमः शिवाय. ह्याच पद्धतीने देवाला सततच नामस्मरण खूप जास्त प्रिय आहे. नाम ते जपावे, हृदय ठेवावे. त्याचप्रमाणे आपण दिवसभरात किती नामस्मरण करतो आहे, 11 माळी shree Swami Samarth मंत्राचा मंत्रजाप करतो आहे का, आपण ओम नमः शिवायचा माळ जप करतो आहे का, आपण श्री शिवाय नमस्तुभ्यमचा माळ जप करतो आहे का, आपण ओम त्र्यंबकम यजामहेचा माळ जप करतो आहे, आपण कोणत्या देवाचं किती नामस्मरण करतो आहे. कृतज्ञता, थँकफुलनेस, जे मिळालं त्याबद्दल देवाचे आभार मान. देवाला धन्यवाद करणारा भक्त हा खूप जास्त प्रिय असतो. सगळं जे काही दिलेलं आहे, 2 हात, 2 डोळे, 2 पाय, शरीर स्वस्थ, जे की आपलं कोट्यानु कोटी रुपयाचं शरीर स्वास्थ्य आहे, सगळं काही देवाने आपल्याला दिलं आहे आणि याबद्दलच आपण कृतज्ञता, आभार मानायला मात्र देवाचा आपण विसरतो आणि प्रत्येक वेळेस त्याला सांगत असतो मंदिरात जाऊन का मला हे हवं आहे, मला ते हवं आहे आणि तू माझं आजपर्यंत काहीही पूर्ण केलं नाही. अहो, पण आधी स्वतःकडे बघितलं तर कळेल ना की आपलं जे काही हृदय आहे ना, हे खूप जास्त मोठं आपल्याला देवाने दिलेलं आहे. त्याच पद्धतीने कृतज्ञता, गुरुवार असला त्या दिवशी स्वामींच्या मठात, मंदिरात, सोमवार असला त्या दिवशी छान असं मंदिरात जाऊन कृतज्ञता व्यक्त करायला हवी. चला पुढे सांगतेच अजून.
त्याच आधी इथे सुद्धा सकाळी स्वयंपाक करायचा होता, म्हणून केंद्रात 10:30च्या आरतीला गेली, तिथून आले आणि लगेचच आता इथे स्वयंपाक करायला घेतला. स्वयंपाकामध्ये मला इथे उडदाची डाळ बनवायची होती, म्हणून केंद्रात जाण्याच्या आधी कणिक सुद्धा मळून ठेवलेली होती, जेणेकरून 10-15 मिनिटात ती छान मऊसूद चपात्यांची कणिक तयार होते. नंतर थोडीशी उडदाची डाळ आणि त्याच्यामध्ये थोडीशी चणा डाळ टाकलेली होती आणि एक शिटी लावून घेतली. एक शिटीमध्ये छान अशी मऊसूद डाळ झालेली होती. जोपर्यंत कांदा टोमॅटो छान असं फ्राय होते तेलामध्ये वाटण करण्यासाठी, तोपर्यंत इथे मसाला वगैरे काढून ठेवलेला होता. त्याच्यामध्ये जिरं, नंतर थोडासा जो काही गरम मसाला असतो आपला घरचा बनवलेला ताजा ताजा गरम मसाला, जो की मी धनेपूड पावडर बनवते, जिरेपूड पावडर बनवते, ती टाकलेली होती. त्याच्यामध्ये मिरची पावडर टाकलेली होती आणि जे काही गरम मसाले असतात हळद वगैरे ते सगळं काही टाकून दिलं. नंतर छान अशी गरम गरम पेस्ट करून घेतली, टोमॅटोसुद्धा वाटून घेतलं. नंतर मसाला छान असा फ्राय करून झाला, त्याच्यामध्ये किचन किंग गरम मसाला टाकला. किचन किंग गरम मसाला टाकून झाल्यावर पुन्हा जी काही डाळ मी एक शिटी लावून घेतलेली होती ती डाळ टाकली आणि थोडं थोडं करत का होईना थोडं थोडं पाणी ॲड केलं. थोडं थोडं पाणी ॲड केलं म्हणजे आपल्याला सुद्धा कळतं की कितपत भाजी आपल्याला हवी आहे, किती कन्सिस्टन्सी भाजीची हवी आहे, त्या पद्धतीने ग्रेव्ही बनवायची, म्हणजे ती वायासुद्धा नको जायला, कारण पुन्हा संध्याकाळी कोणी खात नसतं. म्हटल्यावर लगेचच आता मीठ ॲड केलं आणि नंतर छान अशी हिरवीगार कोथिंबीर खूप सारी आणलेली आहे मी मागच्याच आठवड्याची, तीच माझ्याकडे खूप सारी शिल्लक होती. म्हटल्यावर छान अशी कोथिंबीर मी इथे गार्निश केलेली होती. छान अशी कोथिंबीर गार्निश करून झाली आणि 2 ते 3 उकळी येऊ दे म्हटलं, तोपर्यंत लगेच साईडच्या गॅसवर मी बारीक करून भाजी ठेवून दिली. जोपर्यंत साईड बाय साईड माझी भाजी होते आहे, 1-2 उकळी येते, तोपर्यंत इथे गरमागरम छान अशा मऊसूद चपात्या करून घेतल्या. आणि दिवसभरामध्ये बायकांच्या आयुष्यात असतं तरी काय, स्वयंपाक करायचा, खायचं प्यायचं, घरातलं आवरायचं किंवा जे काही आपली इतर कामे असतील ते, किंवा डेलीचं रुटीन आपलं, कपडे वगैरे वॉश करणे, भांडी वगैरे घासणे, आणि त्याच्याकडे व्यतिरिक्त जाऊन जर आपण परमार्थ करत असलो तर संसारिक प्रपंच तर आपण करतोच आहे, पण त्याचबरोबर परमार्थ केला तर नक्कीच तुमचा यशाचा मार्ग हा सुखरूप होतो, वाटचालीस मदत होते. आणि त्यासाठीच आपण मग घरातली कामं करत करत इतर देवांचं का होईना आपण नामस्मरण करतो. त्याच पद्धतीने स्वामींचं नामस्मरण करत असतो. नंतर जी काही आपली नित्यसेवा आहे ती करत असतो. आणि सकाळचं जे काही रुटीन असतं ना ते 12-1 किंवा जास्तीत जास्त 2, आता उन्हाळ्याचं तर 12पर्यंत सगळी कामं आटपून गेलेली असतात. 12च्या नंतरचा जो वेळ असतो ना तो बऱ्यापैकी वेळ प्रत्येकाकडे आता शिल्लक असतो. त्या वेळेचा आपण सदुपयोग करून घ्यायचा. आणि काय होतं ना, उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे दुपारी सेवा करण्याची सुद्धा इच्छा होत नाही, म्हणून तरी मी उन्हाळ्याबद्दल मधल्या वेळेमध्ये अजिबात 2चा ब्लॉग अपलोड झाल्याच्या नंतर मधल्या वेळेमध्ये सेवा करत नाही, पण सेवा मात्र मी संध्याकाळी करते. एक साईडनं जी काही चपाती झालेली होती, माझी हवा निघत होती, तिला मी व्यवस्थित असं टम्म पुन्हा फुगवून घेतली आणि छान लागतात अशा गरमागरम आणि मऊसूद चपात्या. इथे सुद्धा माझा छान असा स्वयंपाक करून झाला. सांगितल्याप्रमाणे कपडे, भांडी वगैरे, किचन ओटा तेही कामं करून झाले. संध्याकाळी पुन्हा आता देवपूजेची तयारी.
तर बघा, कृतज्ञता झाल्याच्या नंतर साधेपणा, आमंडर नको, दिखावा नको. देवाला सोन्याचे हार नको, चांदीचे हार नकोत, वस्त्र नकोत, स्वच्छ मनाचा भार पुरतो. तुम्ही किती करता, काय करता, त्यापेक्षा मनापासून किती करता, अगदी साधी भोळी भक्ती तुमची जी आहे ना ती देवाला जास्त प्रिय असते. इतरांवर प्रेम आणि सेवा. बघा, देव काय म्हणतो, जिथे निष्काम सेवा आहे तिथे मी आहे. आपण गरजूंना मदत केली, कुणाचं सांत्वन केलं, कुणाला हसवलं, यापेक्षा मोठं पूजन किंवा मोठं कर्म काही नाही. तुम्ही जर देवाला फळं नेता आहे, हार नेता आहे, छान छान वस्त्र नेता आहे, बेलपत्र वाहता आहे आणि तुम्ही जर एखाद्या गरजू आहे तिथे तुम्ही अन्नदान करत नाही आहे, तुमचे कर्मच जर चुकीचे असतील तर या ठिकाणी देवसुद्धा काहीच करू शकत नाही, कारण तो सुद्धा तिथे काही गोष्टींना बांधिलकी असतो. आपले कर्मसुद्धा आपल्याला, आपले प्रारब्धाचे भोगे आपल्याला स्वतःच फेडावे लागतात. बघा, अहंकाराचा भाव हा मनात नसावा. मी करत आहे हा भाव नको, मी नाही तूच आहे, सगळं काही मी मी केलेलं आहे. हा मीपणाचा दिखावा, मीपणाचे खोटे आश्वासनं, मीपणाचा भाव हा कोणत्याही देवाला नको असतो. जी तुमची भक्ती आहे, तुम्हाला जे देवाने काय दिलं किंवा त्याबद्दल आपण कृतज्ञता व्यक्त करत असतो, पण तुम्ही देवाला काय दिलं हे तुम्हाला सांगायची गरज नाहीये, दाखवण्याची गरज नाहीये. हे देवाला आणि तुम्हाला जरी कळलं ना तरी खूप मोठं भाग्य या गोष्टीसाठी लागतं आणि यातच आपलं मनुष्याचं खरं सुख आहे. बघा, देवाला आडंबर, नियम, मोठे विधी नकोत. देवाला फक्त प्रेम आणि सच्चा स्वभाव आवडतो, भाव आवडतो. देवाला हे आवडते प्रेम, निर्मळ मन, नामस्मरण आणि जास्तीत जास्त केली जाणारी सेवा. दिवसभरामध्ये प्रपंच आपला सुरूच असणार, पण सकाळी 10:30ची आरती, नित्यनियमाने देवपूजा आणि पुन्हा संध्याकाळी देवपूजा झाल्याच्या नंतर 11 माळी shree Swami Samarth मंत्राचा जप आणि नंतर स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय. एवढं जरी तुम्ही केलं ना तरी देव मात्र तुमच्यावर निश्चितच प्रसन्न होईल, कारण तुम्ही तुमच्या जी काही वेळ आहे, तुमचं बिझी शेड्यूल आहे, त्यातून तुम्ही जो काही काळ देवासाठी अगदी मनापासून वेळ काढता आहे, सेवा करता आहे, हे देवाला खूप जास्त प्रिय आहे. आणि मनापासून केली जाणारी सेवा, भक्ती ही तर खूप जास्तच प्रिय असते. मी खूप सारे मटार आणलेले होते, त्यातलेच मटार थोडेसे घेतले, एक आलू कट केला आणि छान असं तेलात टाकून त्यांना फ्राय केलं. मला इथे आलू मटरची भाजी बनवायची होती आणि संध्याकाळचा हा आता स्वयंपाक असणार आहे. आधी देवपूजा असते माझी, नंतर स्वयंपाक आणि मग नंतर जे काही आपले छोटे मोठे घरातले कामे, उद्याचं प्रिपरेशन किंवा भांडी वगैरे आवरणे, ब्लॉगचं काम करणं किंवा शॉर्ट्स व्हिडिओसुद्धा आपले 9:30ला येत असतात रात्री, त्याचं प्रिपरेशन करणं हे सुद्धा याच्यानंतर माझं होतं. पण इतका स्वयंपाक करता करता निश्चितच मला 9 वाजून जातात, कारण संध्याकाळी देवपूजेला बसली म्हणजे इतर सेवासुद्धा मी तिथेच करून घेत असते.
कारण संध्याकाळची 6 ते 7, संध्याकाळचे 6 ते 8 ची जी वेळ असते ना, 6 ते 7ची वेळ देवपूजेची असते आणि 6 ते 8 वाजेची वेळ इतकी शांत असते, मनाला एक रूप दाटून येतो, शांतता वाटते, मन शांत होते आणि त्याच्यामुळे आपण सेवा करत असतो आणि सेवा करण्यात सुद्धा आपल्याला नित्य परमार्थ आनंद मिळत असतो. तर अशा पद्धतीने ते सुद्धा मी छान असं वाटण बनवून घेतलं होतं, कांदा टोमॅटोचं तेच टाकून दिलं आणि अशा पद्धतीने स्वयंपाक केलेला होता, अगदी साधा आणि दिवसभराचं रुटीन तुमच्यासोबत शेअर केलं. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा नक्की कमेंट्स करून सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा असे छान छान daily vlog किंवा माझ्या लाईफस्टाईलबद्दलची माहिती आज माझ्या यूट्यूब चॅनलवरून मिळेल. तर आजच्यासाठी एवढंच. पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shree Swami Samarth आणि धन्यवाद. जास्तीत जास्त सेवा करा.